सोलमेट एक प्रेम कथा भाग सव्वीस. अनिलने बॉटलमधून पाणी घेऊन अवनीच्या चेहऱ्यावर शिंपडलं तसं तिने हळूहळू हालचाल करत आपले डोळे उघडले. Avni, Avni are you okay? अतिशय काळजीने भरलेला आवाज अवनीच्या कानावर पडला. अवनीने कपाळाला हात लावत समोर बघितलं तर अनिल अतिशय काळजीने तिला बघत होता. पाणी. अवनीने पाणी मागितलं तसं अनिलने तिच्या डोक्याला आधार देत तिला उठवून बसवलं आणि त्याच्याजवळ असणारी पाण्याची बॉटल तिच्या तोंडाला लावली. तिचं पाणी पिऊन झालं तसं अनिलने तिच्या हातातली बॉटल घेऊन बाजूला ठेवली. ते मी इथे कशी आले? अवनीने आजूबाजूला बघितलं. ती एका कॅबिनमध्ये होती. तू ठीक तर आहेस ना? तुला कुठे लागलं तर नाही ना? अनिलने तिच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला विचारलं. हो, मी ठीक आहे, पण अवनी आणखी काही बोलण्याआधीच अनिलने तिचा हात पकडून तिला आपल्या मिठीत ओढलं. Thank God, are you safe? Anil आपली मिठी घट्ट करत म्हणाला. अवनी मात्र स्तब्ध होऊन अनिलच्या मिठीत समावली होती. तिचे हात हवेतच राहिले होते आणि डोळे विस्फारले होते. हृदय अगदी बुलेट ट्रेनच्या स्पीडने धडधडत होतं. तिच्या खांद्यावर त्याची हनुवटी टेकली गेली होती. मानेवर त्याचे गरम श्वास जाणवले तसा तिने आवंढा गिळत आपल्या वाढलेल्या श्वासांना कंट्रोल करण्याचा असफल प्रयत्न केला. अनिलने त्याची मिठी आणखी घट्ट करताच तिच्या पूर्ण शरीरात एखादी विद्युत लहर सळसळल्यासारखी वाटली. आपण त्याच्या मिठीत आहोत, त्याच्या इतक्या जवळ, ही जाणीव तिच्यासाठी खूप सुखद होती. ती देखील हात पुढे करून त्याला मिठी मारणार तोच तिला कुणाचा तरी आवाज ऐकू आला आणि त्याला मिठी मारण्यासाठी सरसावलेले तिचे हात तिने मागे घेतले. बॉस, डॉक्टर आले आहेत. अनिल जो इतका वेळ अवनीच्या मिठीत हरवला होता तो पीटरच्या आवाजाने भानावर आला. अनिलने अवनीला आपल्या मिठीतून मोकळं केलं आणि तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. अवनी मात्र मान खाली घालून इकडे तिकडे बघत होती. अनिलने पीटरला आत यायला सांगितलं तसा पीटर डॉक्टरांना घेऊन आत आला. Doctor, please check her, Anil म्हणाला. डॉक्टर कशाला? मी ठीक आहे आता, डॉक्टरांची काहीच गरज नाही. इतका वेळ खाली मान घालून बसलेली अवनी डॉक्टर हा शब्द ऐकून स्वप्नातून जागी झाली. तिच्यासमोर एक लेडी डॉक्टर उभी होती. अवनी, आता काही वेळापूर्वी तू बेशुद्ध झाली होतीस, त्यामुळे एक शब्दही न बोलता चुपचाप डॉक्टरांना आपलं काम करू दे, अनिल म्हणाला. डॉक्टरांनी अवनीला व्यवस्थित चेक केलं. अनिल मात्र तिथेच उभा राहून अवनीला बघत होता. त्याला बस ती ठीक आहे हे ऐकायचं होतं. पीटर कधीपासून आपल्या बॉसच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघत होता.
बिचारा पीटर. अनिलने सांगितल्यानंतर ताबडतोब जवळपासच्या हॉस्पिटलमधल्या एका लेडी डॉक्टरला इमर्जन्सी केस आहे असं सांगून त्यांना डबल पैसे देण्याचं कबूल करत त्यांच्या सामानासकट घेऊन आला होता. अनिलच्या फॅमिलीमधील काही लोक वगळता त्याने कधीच अनिलला इतर कोणासाठीही इतकं पॅनिक होताना बघितलं नव्हतं. पण जेव्हापासून अवनी अनिलच्या आयुष्यात आली होती तेव्हापासूनच त्याने अनिल स्वतःच्याही नकळत तिची काळजी करतो हे वारंवार नोटीस केलं होतं. त्यामुळे जेव्हा तो डॉक्टरांना घेऊन आला होता तेव्हा अवनीला अनिलच्या मिठीत बघून तो कॅबिनच्या बाहेरच थांबला होता. Is everything okay doctor? अनिलने त्या लेडी डॉक्टरला विचारलं. काळजी करण्यासारखं कोणतीच गोष्ट नाही मिस्टर जाधव. कदाचित त्यांनी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, त्यामुळे त्यांचा बीपी लो होऊन त्यांना चक्कर आली. बऱ्याच दिवसापासून कदाचित जेवणसुद्धा व्यवस्थित केलेलं दिसत नाही, त्यामुळे त्यांना थोडा अशक्तपणा आला आहे. मी काही विटॅमिनच्या गोळ्या लिहून देते, त्या घ्या आणि सगळ्यात अगोदर यांना काहीतरी खायला द्या. आणि अवनी, तुम्ही जेवण वेळेच्या वेळेवर करा. शेवटचं वाक्य त्या अवनीला उद्देशून म्हणाल्या. अनिलने गोळ्यांची चिठ्ठी पीटरकडे देत त्याला त्या लेडी डॉक्टरला ड्रॉप करायला सांगितलं. ते दोघेही जाताच अनिलने अवनीकडे रोखून बघितलं. खरं तर त्याला त्या तिचा खूप राग आला होता, पण थोड्या वेळापूर्वी तिची झालेली अवस्था आठवून तो आपला राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता. तिला बेशुद्ध झालेलं बघून त्याचा जीव अगदी घशात आला होता. ती शुद्धीवर येईपर्यंतचा प्रत्येक क्षण त्याने कसा काढला होता ते त्यालाच माहीत होतं. Are you okay now? अनिलने अवनीला टेबलवरून खाली उतरवण्यासाठी हात देत विचारलं. हो, मी ठीक आहे सर. मला आता ऑफिसला निघायला हवं. अवनी हळूच टेबलवरून खाली उतरत म्हणाली. का? तिथे जाऊन पुन्हा चक्कर येऊन पडायचं आहे? अनिल थोड्याशा रूढ आवाजात म्हणाला. अवनीने बारीक तोंड करत अनिलकडे बघितलं. एकतर तिला बरं वाटत नव्हतं, वरतून तो तिलाच ओरडत होता. Come with me, we have to go somewhere. अनिलने अवनीचा हात सोडला आणि दोन तीन पावलं पुढे चालत गेला. अवनी आपली पर्स घेऊन हळूहळू चालू लागली, पण अजूनही तिला थोडा अशक्तपणा वाटत होता. त्यात दुपारचा दीड वाजल्यामुळे ऊनही खूप जास्त होतं. तिला पुन्हा किंचित गरगरल्यासारखं झालं आणि तिला काही कळण्याआधीच ती वर उचलली गेली. अवनी डोळे मोठे करून अनिलकडे बघत होती. त्याने तिला आपल्या दोन्ही हातात उचलून घेतलं होतं. सर, हे काय करताय? प्लीज मला खाली उतरवा. कोणी बघितलं तर काय विचार करतील? अवनी गडबडून म्हणाली. No one is here.
कुणी बघितलं तरीही मला काहीच फरक पडत नाही. अनिल तिचा तिला असाच आपल्या मिठीत उचलून घेत म्हणाला. अवनीने आजूबाजूला बघितलं. खरंच तिथे कुणीच नव्हतं. दुपारची वेळ असल्यामुळे सगळे मजूर जेवायला गेले होते. अवनी आता अनिलकडे बघत होती आणि तो एकटक समोर बघत चालत होता. तिला एका बाजूनेच त्याचा चेहरा दिसत होता. खरंच तो एकदम हँडसम होता. त्याच्या मिठीत असल्यामुळे त्याच्या परफ्यूमचा सुगंध तिला मोहित करत होता. तिला अगदी पूर्ण शरीरात शहारे उठल्यासारखे वाटत होते. ड्रायव्हरने कारचा दरवाजा उघडला तसं अनिलने अवनीला कारमध्ये बसवलं आणि तो देखील कारमध्ये येऊन बसला. तसं ड्रायव्हरने सांगितलेल्या पत्त्यावर गाडी घेतली. अवनी काचेतून बाहेर बघत होती. त्याची गाडी ऑफिस रूट सोडून वेगळ्याच रस्त्यावर चालत होती. अवनीला आपण कुठे जातोय हे विचारण्याची खूप इच्छा झाली होती. कारमध्ये बसताच तिच्यासोबत एक शब्दही न बोलता अनिल आपल्या लॅपटॉपमध्ये बिझी झाला होता. थोड्या वेळापूर्वीचा त्याचा राग आठवून त्याला काही विचारून त्याचा राग ओढवून घेण्यापेक्षा तिने शांत बसणं पसंत केलं. अनिलची कार एका मोठ्या गेटमधून आत गेली तसं अवनीने आजूबाजूला बघितलं. ते एक अतिशय सुंदर असं नॅचरल व्ह्यू असणाऱ्या रिसॉर्टमध्ये आले होते. त्या रिसॉर्टच्या आजूबाजूचा परिसर बघून अवनीला अगदी फ्रेश वाटू लागलं. तिथे असणारी शांतता, तिथली ग्रीनरी, आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य, ते वातावरण बघून अवनी खूप खुश झाली. गाडी थांबताच ड्रायव्हरने अनिलसाठी दरवाजा उघडला तसा अनिल ऐटीत कार बाहेर पडला. अवनीला काहीच कळत नव्हतं की आपण इथे का आलोय. ड्रायव्हरने तिच्या बाजूचा दरवाजा उघडला तसं ती हलकं स्मित करत बाहेर आली. रिसॉर्टच्या एंट्रन्सवर उभ्या असणाऱ्या माणसाने आदबीने अनिलला ग्रीट करत त्याच्यासाठी दरवाजा उघडला. अनिल आत गेल्यानंतर त्याच्या मागोमाग येणाऱ्या अवनीला बघून तो माणूस तिला अडवत काही बोलणार त्याआधीच अनिलचा भारदस्त आवाज त्याच्या कानावर पडला. She is with me, Anil म्हणाला. सॉरी सर, मला माहीत नव्हतं मॅम. प्लीज या ना, तो माणूस आपली मान खाली घालत म्हणाला. अनिल मागे वळत अवनीजवळ पोहोचला आणि तिचा हात पकडून चालू लागला. अवनी शॉक होत त्याच्या मागोमाग चालू लागली. तो अचानक असा काही वागायचा की तिला काही काय बोलावं हेच समजायचं नाही. अनिल आणि अवनी सगळ्यात वरच्या फ्लोअरवर असलेल्या एका रूमकडे आले. तो हॉटेलचा प्रायव्हेट एरिया वाटत होता, कारण त्या दोघांशिवाय तिथे कुणीच नव्हतं. अनिलने की कार्ड एंटर करून एक पासवर्ड टाईप केला तसा त्या रूमचा दरवाजा उघडला. अनिल आणि अवनी आत आले.
तो एक सर्व सोयीसुविधांनी युक्त सुंदर असा रूम होता. सर, आपण इथे का आलो आहोत? म्हणजे इथे आपली कोणत्या क्लायंटसोबत मीटिंग आहे का? अवनी म्हणाली. We are here for lunch, अनिलने थंड आवाजात उत्तर दिलं. अवनी पुढे काही बोलणार त्याआधीच तो तिला तिथेच सोडून अनिल फ्रेश होण्यासाठी निघून गेला. अवनी त्या रूमचं निरीक्षण करत होती. त्या रूमचं इंटिरियर जबरदस्त सुंदर होतं. तिथली एक एक वस्तू खूप महाग असल्यासारखी वाटत होती. हवेच्या झुळकेने उडणाऱ्या पडद्यांनी तिचं लक्ष वेधून घेतलं तशी तिची पावलं हळूच त्या दिशेने पडू लागली. त्या रूमला लागूनच एक सुंदर अशी बाल्कनी होती. अवनी त्या बाल्कनीमध्ये गेली आणि बाथरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला तशी अवनी लगबगीने बाल्कनीमधून परत आली. मला असं वाटतं की तुला फ्रेश होण्याची गरज आहे, अनिलने बाथरूमकडे इशारा केला तशी अवनी काहीच न बोलता फ्रेश होण्यासाठी निघून गेली. अवनीने पटापट आपल्या चेहऱ्यावर पाणी मारलं आणि फ्रेश होऊन थोडासा टचअप करून ती बाहेर आली. अनिल मात्र नेहमीप्रमाणेच तयार होऊन बसला होता. अवनी बाहेर येताच त्याने एक कॉल केला आणि पुढच्या दहा मिनिटात दोन वेटर सर्विंग ट्रॉलीसह दोघांसाठी जेवण घेऊन आले. त्या दोघांनी ते जेवण लंच टेबलवर लावलं आणि अनिलला अदबीने ग्रीट करत तिथून निघून गेले. Avni, come here. Lunch करूया, नाहीतर जेवण थंड होईल, अनिल म्हणाला. अवनी अनिलच्या समोरच्या चेअरवर बसली. टेबलवर असलेल्या पदार्थाचा वास तिच्या नाकात शिरला तसं इतक्या वेळापासून आपण उपाशी आहोत याची तिला जाणीव झाली. सर, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. हे हॉटेल खूप महाग असेल ना? अवनी म्हणाली. अवनी, हे हॉटेल आपलं आहे, त्यामुळे तू बाकी कशाचाच विचार करू नकोस. आणखी एक गोष्ट, मला जेवताना बोलायला अजिबात आवडत नाही. So let's concentrate on lunch, Anil म्हणाला. डॉक्टरने अवनीला व्यवस्थित जेवायला सांगितलं होतं आणि ती जेवायचं सोडून इतर गोष्टींचा विचार करत होती. त्यामुळे अनिल तिला स्ट्रिक्टली बोलला. अनिलने आपलं डाएट फूड खायला स्टार्ट केलं तसं अवनीसुद्धा समोरच्या जेवणावर तुटून पडली. तिला खरंच खूप भूक लागली होती. अनिल खाता खाता मध्येच तिच्याकडे लक्ष देत होता. तिला पोट भरून जेवताना बघून अनिलला खूप बरं वाटलं. तिचं जेवण होईपर्यंत तो हळूहळू आपलं डाएट फूड खात तिथेच बसून राहिला. पोटभर जेवल्यानंतर अवनीला जरा बरं वाटू लागलं. दोघांचा लंच आटपला तसं
तसं अनिलने आपल्या टेबलजवळील एक बटन प्रेस केलं आणि दुसऱ्या मिनिटाला तिथे दोन वेटर आले आणि तिथल्या सगळ्या प्लेट्स उचलून घेऊन गेले. त्यांच्यासोबत आलेल्या आणखी एका वेटरने अवनीला आईस्क्रीम सर्व केलं. आईस्क्रीम? अवनी समोरचं आईस्क्रीम बघून उत्साहात म्हणाली, पण नंतर तिला लक्षात आलं की आपण जरा जास्तच रिॲक्ट केलं, कारण समोरची वेटर तिला कुठल्यातरी परग्रहावरील प्राणी असल्यासारखं बघत होते. अनिलने त्या वेटरला इशारा केला तसे ते निघून गेले. अवनी
खाल्लीस ना माती? ते एक साधं आईस्क्रीम तर होतं, त्यासाठी एवढं खुश होण्याची काय गरज होती? अवनी मनातल्या मनात स्वतःला कोसत म्हणाली. Have it. अनिलने तो आईस्क्रीमचा बाऊल अवनीकडे सरकवला. नाही, मला नको, तुम्ही खा ना. अवनी मनात नसतानाही तसं म्हणाली. I don't like sweet and I also don't want to waste it, so just have it. अनिलने order सोडली आणि आपला फोन कानाला लावत तो बाल्कनीमध्ये निघून गेला. अनिल तिथून जाताच अवनीने समोरचं आईस्क्रीम घेतलं आणि ते खायला सुरुवात केली. ते तिचं फेवरेट आईस्क्रीम होतं. आणि अनिल फोनवर बोलता बोलता मध्येच अवनीकडे बघत होता. किती खुश होऊन ती आईस्क्रीम खात होती. ती इतर मुलींसारखी नव्हती. थोडीशी अल्लड, बालिश, पण वेळेप्रसंगी तितकीच खंबीर. आपल्या कामाबाबत पॅशनेट असणारी, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश होणारी. तिच्यातला निरागसपणा त्याला खूप आवडायचा. अनिल आपला कॉल संपवून आत आला तशी अवनी उठून उभी राहिली. सर, माझं झालं आहे, आपण निघूया का? अवनी म्हणाली. नो, हॉटेल मॅनेजरसोबत माझी एक मीटिंग आहे, ती झाली की निघू आपण. तोपर्यंत तुला हवं असेल तर तू या रूममध्ये आराम करू शकतेस. अनिल म्हणाला. नाही, इथे नको, मी खालीच थांबते. म्हणजे तुमचं झालं की आपल्याला निघता येईल. अवनी आपली पर्स उचलत म्हणाली. ओके, अनिल म्हणाला. अवनी अवनी आपली पर्स घेऊन जाण्यासाठी वळलीच होती की अनिलने तिला आवाज दिला. येस सर, काही राहिलं का? अवनी म्हणाली. ते तुझ्या ओठांवर काहीतरी लागलंय, अनिल म्हणाला. मी साफ करते. अवनी गडबडून टिश्यू पेपर शोधू लागली. वेट. अनिलने तिच्या जवळ जात हळूच तिच्या ओठांवर लावले लागलेली आईस्क्रीम पुसली. तिच्या मऊ मुलायम ओठांना स्पर्श करताच त्याच्या हृदयात काहीतरी हालचाल जाणवली. त्याच्या मनात उडणाऱ्या भावनांना शांत करत तो तिथून बाहेर पडला. अनिल तिथून बाहेर पडला तरीही अवनी अजूनही डोळे विस्फारून तिथेच उभी होती. आज सकाळपासूनच तिला धक्क्यावर धक्के बसत होते. त्याच्या बोटांचा आपल्या ओठांना झालेला स्पर्श आठवून अवनीला तिच्या अंगावर शहारे आल्याची फिलिंग झाली. Let's go. अनिलचा आवाज ऐकू येताच अवनी पट पटकन भानावर आली आणि आपल्या चेहऱ्यावरचा ब्लश लपवत त्याच्या मागोमाग चालू लागली. खाली येताच अनिल आपल्या मीटिंगसाठी निघून गेला. अवनी गेल्या अर्ध्या तासापासून डायनिंग हॉलमध्ये अनिल बाहेर येण्याची वाट बघत होती. दुपारचे दोन वाजून गेले होते. एका जागी बसून बसून तिला आता कंटाळा आला होता. थोड्या वेळानंतर अनिल आपली मीटिंग संपवून बाहेर आला आणि अवनीच्या मागे येऊन उभा राहिला. अवनीला काहीतरी जाणवलं आणि ती मागे वळली. तोच ती अनिलला धडकली. ती पडण्याच्या आधीच अनिलने तिच्या कमरेत हात घालून तिला सावरलं.
तुम्ही कायम असे माझ्या मागे का उभे असतात? अवनी त्याच्या पकडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. हे मी सुद्धा तुला विचारू शकतो की तू नेहमी धडपडत का असते आणि नेमका त्यावेळी मीच तुला सावरण्यासाठी तुझ्या आजूबाजूला कसा काय असतो? तू काय मला तुझा बॉडीगार्ड समजतेस काय? एक मिनिट, हे सगळं तू माझ्या अटेन्शनसाठी तर करत नाही ना? अनिल अवनीवरची पकड घट्ट करत तिरकस हसत म्हणाला. काहीही काय, मी कशाला तुमचं अटेन्शन मिळवण्याचा प्रयत्न करेल? अवनी म्हणाली. कारण मी खूप जास्त हँडसम आहे त्यामुळेच. अनिल आपला चेहरा तिच्या जवळ आणत म्हणाला. खरं तर होतं त्याचं, खूपच हँडसम होता तो. प्रत्येक वेळी त्याला बघण्यात आपलं भान हरवून जायची ती. अवनी मनातल्या मनातच विचार करत होती. नाही, असं काही नाहीये, अवनी स्वतःशीच बडबडत म्हणाली. एनिवेज, आता आपल्याला निघायला हवं. अनिल हळूच तिला मिठीतून सोडत म्हणाला. अनिल आपल्या डोळ्यांवर गॉगल लावत आपल्या कारच्या दिशेने चालू लागला. तशी अवनीसुद्धा त्याच्या मागोमाग येऊन कारमध्ये बसली आणि ते दोघे परत जाण्यासाठी निघाले. अवनी, या तुझ्या मेडिसिन्स आहेत, त्या वेळेवर घे आणि तुला हवं असेल तर तू उद्या सुट्टी घेऊ शकतेस. अनिल अवनीच्या घराजवळ गाडी थांबवत तिच्या हातात मेडिसिन्सचा बॉक्स देत म्हणाला. त्याची काहीच गरज नाही सर, मी आता ठीक आहे, अवनी म्हणाली. Good bye. Avni कारचा दरवाजा उघडून बाहेर जाणार त्याआधीच अनिल तिचा हात पकडत म्हणाला. अवनीने देखील हसून अनिलच्या हात हातावर दुसरा हात ठेवून हलकेच दाबला आणि त्याचा निरोप घेत आपल्या घराच्या दिशेने निघाली. ती घरी जाईपर्यंत अनिल कारमध्ये बसून तिला बघत होता. अनिल घरी पोहोचला तेव्हा आठवणीने त्याने अवनीने कारमध्ये ठेवलेली फुलं सोबत घेतली होती. तो भराभर पायऱ्या चढत आपल्या रूमच्या दिशेने जात होता की तेवढ्यात समोर उभ्या रेवा आणि आदित्यने त्याला बघितलं. भाई, तू इतक्या लवकर घरी कसा काय आलास? रेवा म्हणाली. रेवाचा आवाज कानावर पडताच अनिलने आपल्या हातातील फुलं पाठीमागे लपवली. हो ना, तू सकाळी साईडवर साईट व्हिजिटला गेल्यानंतर ऑफिसला परत आलाच नाहीस. ऑफिसमध्येही कॉल करून दुपारच्या मीटिंग कॅन्सल करायला सांगितल्या. त्यात मी अवनीला विचारायला गेलो तर तीसुद्धा ऑफिसमध्ये नव्हती. आदित्यसुद्धा आज फुल ऑन डिटेक्टिव्ह मोडमध्ये असल्यासारखा प्रश्न विचारत होता. आणि आज खूप खुश दिसत आहेस तू, तुला माझी होणारी वहिनी भेटली की काय? आणि हे तुझ्या हातात काय आहे? दाखव मला, दाखव ना. रेवा त्याला मस्का मारत त्याच्या पाठीमागे काय आहे हे बघण्याचा प्रयत्न करू लागली. स्टॉप it guys, केव्हापासून काय चाललंय हे तुमचं? आदित्य, ऑफिसच्या बाहेरसुद्धा मला बरीच कामं असतात आणि हे माझं घर आहे, मी कधीही इथे येऊ शकतो. आणि राहिला प्रश्न मिस अवनीचा, तर मीच तिला माझ्या एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पाठवलं होतं.
झालं तुमचं समाधान? अनिलने त्यांना बोलण्यात अडकवत आपल्या हातातील फुलं सफाईदारपणे आपल्या खिशात टाकली. आदित्य आणि रेवा एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. खूप दिवसापासून आदित्य रेवाच्या सांगण्यावरून आपल्या भाईची जासूसी करत होता, पण आणखी तरी त्याच्या हातात काहीच लागलं नव्हतं. आज मात्र अनिलला असं स्वतःशीच हसत येताना बघून त्याच्यातला लपलेला डिटेक्टिव्ह पुन्हा जागा झाला होता.